एका शिवीचं विष केवढं भिनलं बघा. 60 वर्षाच्या जीवलग मैत्रीची एका क्षणात राख रांगोळी झाली. मित्र हो, नमस्कार. कोल्हापूर मधला हनुमान नगर नावाचा एक परिसर, अगदी रस्त्याच्या लागून मोहन पवार यांचं घर. या घरातून सकाळी सकाळी अचानक धूर येताना आजूबाजूच्या नागरिकांना दिसला. अहो, हा धूर कसला? आता हे जे घर आहे हे मोहन पवार 73 वर्षे वय, त्यांच्या पत्नीचं निधन झालं असल्यामुळं ते तसं बघितलं तर एकटेच, म्हणजे आपला मुलगा पुष्कराज यांच्यासोबत ते राहतात. दोघाशिवाय या घरामध्ये तिसरा कुणीही राहत नाही. हा मुलगा पुष्कराज अभियांत्रिकी महाविद्यालयामध्ये शिक्षक म्हणून काम करतो. सकाळी सकाळी तो घरातून बाहेर पडला आणि त्या घरातून धूर येताना आजूबाजूच्या लोकांना दिसलं. साहजिकच लोक घाबरले. काय होतंय हे कोणाला समजत नव्हतं. हळूहळू करीत आजूबाजूचे लोक घराजवळ जमा झाले. जमलेल्या या लोकांनी घराला लागलेली आग आटोक्यात आणली. घरातलं सामान बरचसं काही असं जळून गेलेलं, गाद्या, पुस्तकं वगैरे वगैरे, इकडं तिकडं सगळा धूर पसरलेला. आणि याच धुराच्या पलीकडं 73 वर्षाचे मोहन पवार निपचित पडलेले दिसले. घराला लागलेल्या आगीच्या झळा त्यांच्यापर्यंत पोहोचल्या असाव्यात असं अनेकांना वाटून गेलं. लोकांनी जवळ जाऊन पाहिलं आणि लोक पाहतच राहिले. मोहन पवार यांचा गळा चिरलेला होता, जमीन रक्तानं माखलेली होती. लागलेली आग आणि चिरलेला हा गळा याचा परस्पराशी काहीही संबंध जुळत नव्हता. मग जमलेल्या लोकांनी घटनेची माहिती लगेच पोलिसांना दिली. मुलगा पुष्कराज सकाळी 8:30च्या सुमाराला बाहेर पडलेला. त्याला जेव्हा या घटनेची माहिती मिळाली तेव्हा तो परत आला होता, पण न्यायवैद्यक पथक येईपर्यंत कुणालाही खोलीत सोडलं जात नव्हतं. पुष्कराजलाही बाहेर थांबवण्यात आलं. अहो, काही करा, मला माझ्या वडिलांना पाहू द्या हो, त्यांना कोणी मारलं मला सांगा, अशी विचारणा करीत तो बाहेरच उभा होता. वडिलांना साद घालत त्यांनी केलेला आक्रोश अक्षरशः हृदय पिळवटून टाकणारा होता. 73 वर्षाचे मोहन पवार, ना कोणाचं शत्रुत्व ना कोणाचं वैर. मोहन पवार यांचा या भागामध्ये चांगला परिचय होता, म्हणजे रिक्षा व्यवसायाच्या माध्यमातून त्यांनी अनेकांना मदत केलेली होती. रात्री अपरात्री एखाद्याच्या घरातील कोणी रुग्ण असेल, त्याला दवाखान्यात न्यायचं असेल, लहान मुलं असतील, वृद्ध असतील, त्यांना मदत करणं, अशामधनं त्यांच्याबद्दल अनेकांना आपुलकीही होती. हनुमान नगर मंडळाच्या वतीनं ज्येष्ठ नागरिक म्हणून आदल्याच रात्री त्यांचा जाहीर सत्कार सुद्धा झाला होता. आणि दुसऱ्याच दिवशी त्यांचा खून झाल्यामुळं अनेकांना धक्का बसलेला होता.
मोहन पवार यांचा खून झाला आहे हे तर स्पष्ट होतं, पण तो कुणी केला, कशासाठी केला, अशा अनेक प्रश्नांची उत्तरं आता पोलिसांना शोधायची होती. पोलीस कामाला लागले आणि मग या घटनेची एक एक पानं उलगडू लागली. सगळ्यात आधी पोलिसांनी परिसरातले CCTV footage तपासले. त्यामध्ये एक संशयास्पद वयोवृद्ध व्यक्ती पवार यांच्या घरासमोरून जाताना दिसून आला. अर्थात त्याच्या अंगावरले कपडेही रक्तानं माखलेले दिसून आले. त्यामुळं पोलिसांनी आपला तपास त्या दिशेनं वळवला. हा संशयित चालतच देवकर पाणंदच्या दिशेने जाताना एका नव्हे तर अनेक CCTVच्या कॅमेऱ्यामध्ये कैद झालेला होता आणि त्या फुटेजच्या आधारे पोलीस संशयित चंद्रकांत केदारे शेळके याच्या घरापर्यंत पोहोचले. बघा, पोलिसांना अजून खात्री व्हायची होती, पण पोलीस जेव्हा संशयित असलेले चंद्रकांत शेळके या वृद्धाची चौकशी करण्यासाठी त्याच्या घरापर्यंत पोहोचले, त्यावेळी चौकशी करण्याआधीच पोलिसांनी आपल्या डोळ्यांनी सत्य पाहिलं. 73 वर्ष वयाचे हे चंद्रकांत शेळके रक्तानं माखलेले आपले कपडे धुत होते आणि ते पोलीस पाहत होते. मग पोलिसांचा संशय खात्रीतच रूपांतर झाला ना, संशय होता तो. चंद्रकांत शेळकेला उचलून त्यांनी पुन्हा पोलीस ठाण्यात आणलं, त्याची चौकशी सुरू केली. अर्थातच सुरुवातीला त्यांनी उडवाउडवीची उत्तरं द्यायला सुरुवात केली, पण शेवटी त्याला आपण केलेल्या या गुन्ह्याची कबुली द्यावीच लागली. मयत मोहन पवार आणि चंद्रकांत शेळके हे दोघे मित्र होते, अगदी जिवलग मित्र, खूप जुने मित्र. या दोघांच्या मैत्रीला 60 वर्ष झालेली होती. अगदी लहानपणापासून म्हणजे शाळेपासून या दोघांची मैत्री, एकत्र शिकले, खेळले, वाढले, बागडले. एकाचं नाव मोहन सूर्यकांत पवार तर दुसऱ्याचं नाव चंद्रकांत शेळके. दोघांचंही वय 73 वर्षाचं. दोघांचंही वय झालं तरी त्यांच्यातली मैत्री तरुण होती, टिकून होती. त्यांच्या या जिवलग मैत्रीची चर्चा सुद्धा व्हायची. सकाळी सकाळी मॉर्निंग वॉकसाठी घराबाहेर पडलेली चंद्रकांत शेळके तपोवन मैदानाकडून हनुमान नगरामध्ये आले. पवार यांच्या घराजवळून जाताना त्यांना पवार यांची रिक्षा दारातच उभे असल्याचं दिसलं. मग आपल्या जिवलग मित्राला भेटण्यासाठी शेळके मोहन पवार यांच्या घरी गेले. पवार यांनीही आपल्या या मित्राचं स्वागत केलं. त्यांनी आपल्या हाताने मित्रासाठी चहा सुद्धा बनवला. दोघांनी मिळून गप्पा मारल्या. गप्पा मारत मारत चहा घेतला. इकडच्या तिकडच्या गप्पा झाल्या, काही जुन्या आठवणींनाही उजाळा मिळाला. छानशा गप्पा सुरू असतानाच दोघांमध्ये अचानक वाद सुरू झाला. या वादामध्ये मोहन पवार यांच्या तोंडून एक शिवी बाहेर पडली. शिवी, एक शिवी. आणि या शिवीतूनच पुढं थरारक घटना घडली.
मोहन पोवार यांनी दिलेल्या शिवीचा जिवलग मित्राला एवढा राग आला की त्यानं सरळ पोवार यांच्या गळ्यावर चाकू फिरवला. ही सगळी माहिती शेळके यांनीच दिल्याचं पोलीस आता सांगत आहेत. शेळके याने सुरुवातीला एका पाईपनं पवार यांना मारहाण करण्याचाही प्रयत्न केल्याचं दिसून आलं, कारण लोखंडी पाईप वाकलेल्या अवस्थेत मिळून आली. या दोघांमध्ये झालेल्या झटापटीत शेळके यांच्या डोळ्याला दुखापतही झालेली आहे, पण ताकदीनं सदृढ असलेल्या शेळके यानं खोलीतनं चाकू आणून पवार यांच्या गळ्यावर वार केला. गळ्यावरून त्यांच्या चाकू फिरवला. रक्ताचा सगळ्या धारा वाहू लागल्यामुळं खोलीतील कपाट, भिंती सुद्धा लाल झाल्या. शेळके यांनी रागाच्या भरात आपल्या मित्राचा जीव घेतला आणि ते तिथून पोबारा झाले, निघून गेले. इथवर ठीक, मग घराला आग कशी लागली? दोन जिवलग मित्रामध्ये झटापट झाली तेव्हा शेळके यांनी विजेची एक वायर ओढली होती. विजेची वायर ओढली गेल्यामुळे शॉर्ट सर्किट झालेलं होतं आणि हळूहळू घरातली आग भडकत गेली. पण त्यापेक्षाही मोठा भडका एक शिवी दिल्यामुळे झाला होता. 60 वर्षाची जिवलग मैत्री रागाच्या आगीत जळून खाक झाली होती. 60 वर्षांचे मित्र, एक जीवानिशी गेला, दुसरा तुरुंगात जाऊन बसला. एका शिवीचं विष केवढं भिनलं बघा. 60 वर्षाच्या जिवलग मैत्रीची एका क्षणात राख रांगोळी झाली.